हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आहे ना इथे ना दुपारची वेळ आहे, जवळजवळ आहे ना 12:30 ते 1 वाजला आहे आणि अचानक आहे ना भावाचा फोन आला की आम्ही येतोय आणि जेवण बनवायचं होतं मग मला, कारण आहे ना तो नाशिकमध्ये आलेला होता, त्याचं काम होतं, पण त्यांनी काही मला सांगितलंच नव्हतं, कारण तो म्हणे परत मग मी आलो आणि घरी नाही आलो तर मग परत तू म्हणशील की आला नाही, त्याच्यामुळं तुला सांगितलं नव्हतं म्हणे. पण नंतर त्यांचं ठरलं, त्याचा एक मित्र पण होता सोबत, की जाऊ बुवा घरी. त्याचा आहे ना मोबाईल पाण्यात पडला, तर मग सर्व्हिस सेंटरला दिला होता नाशिकला, त्यासाठी तो आला होता. तरी ते ना त्यांनी मला फोन केला आणि नंतर आहे ना मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि असं झालं की आज आहे ना घरात भाजीला काहीच शिल्लक नव्हतं, म्हणजे भाजीपाला मी आणलेला नव्हता आणि असं अचानक काय भाजी करणार आहे, कारण तो आहे ना एक अर्धा तासात येणार होता, तर एवढा अचानक भाजी करायला म्हणजे काहीच ऑप्शन नव्हता. तर म्हटलं चला बटाट्याची भाजीच बनवू. आणि कसं असतं फ्रीज पण नाही आहे माझ्याकडं ना, त्यामुळं ऑप्शनला कधी असं भाज्या जास्त काही शिल्लक पण नसतात, त्यामुळे इथं बटाट्याची भाजी आणि मसुरी पुलाव बनवण्याचा बेत केला मी. तर इथं आधी ना बटाट्याच्या भाजीला फोडणी दिली, शेंगदाणे टाकून रसा भाजी जी म्हणतो ना ती करणार आहे मी मस्त. आणि अशी रसा भाजी ना खायला पण छान लागते हिरव्या मिरचीची. तर मी इथं आहे ना भाजीला फोडणी दिली आणि मस्त अशी हिरवी मिरची आणि शेंगदाणे दळून जे बारीक वाटण असतं ते करून टाकलं. ही भाजी ना आम्हाला सर्वांना खूप आवडते, त्यामुळं मी बनवत असते. तरी ते ना मला जेवढी पाहिजे तेवढी भाजी करून घेतली आणि रुई झोपलेली आहे त्यामुळे ना थोडंसं निवांत आहे घरामध्ये. त्यानंतर लगेच इकडं मी पोळ्यांचं पीठ मळण्यासाठी घेतलं, कारण कसं पोळ्यांचं पीठ थोड्या वेळ मुरण्यासाठी ठेवलं की मग पोळ्या खूप छान होतात. आणि एका साईडला आहे ना मसूर पण भिजत टाकून दिले, जेणेकरून आहे ना मसूर पण व्यवस्थित भिजतील. एक अर्धा तास तरी मसूर भिजले पाहिजे यासाठी. तर मी इथं पोळ्यांचं पीठ मस्त असं मळून घेते आणि टोकरमध्येच पीठ मळते. इथं मी पीठ मळून आहे ना साईडला ठेवून दिलं आणि लगेच आहे ना पुलावासाठीची तयारी करायला घेतली. म्हणजे लसूण सोलणं, टोमॅटो कापणं, बटाटं कांदा कापून घेणं, म्हटलं ती आधी तयारी करून ठेवू, त्यानंतर आहे ना मग पोळ्या करून घेऊ. आणि पुलाव आहे ना कसं मस्त असं गरम गरम छान लागतो, तर मग पुलावाला नंतरच फोडणी देणार आहे मी. तर इथं आहे ना बघा मी ना बटाटे पण शिजले का काय पाहतीये. तर व्हिडिओ एडिटिंग करता करता आहे ना एक असंच आठवलं की आपण आहे ना आपल्या संसारामध्ये ना स्वतःकडे लक्ष देणं आहे ना विसरूनच जातो का, म्हणजे आपल्याला स्वतःलासुद्धा कधी कधी कळत नाही की आपण स्वतःकडे लक्ष देत नाही म्हणून, पण ते आपल्याला कोणी जर सांगितलं ना तेव्हा आपल्याला लक्षात येतं. म्हणजे कसं स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे काय, तर फिटनेस वगैरे किंवा मग आपल्या चेहऱ्याची काळजी घेणं, केसांची काळजी घेणं. आता आहे ना मी एवढ्यात आहे ना म्हणजे अजिबात माझ्या केसांची काळजी घेतली नाही आणि ते मला जाणवतं पण आहे. तर म्हणजे इतका हेअरफॉल होतोय इतका की म्हणजे समोरच्या साईडला तुम्ही बघू शकता भांगामध्ये ना पूर्ण टक्कल पडल्यासारखं झालं आहे, एवढा हेअरफॉल माझा होतोय. आणि मी अजून पण आहे ना केसांची काळजी घेत नाही. म्हणजे माझ्या लक्षात येतं की माझा हेअरफॉल होतोय तरी पण मी लक्ष देत नाही. आपल्या संसारामध्ये, आपल्या मुलाबाळांमध्ये, कामामध्ये आपण अडकून जातो. तर आहे ना म्हणजे आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण आपल्याला कसं चांगलं दिसायचं असेल तर स्वतःलाच लक्ष द्यावं लागेल, कोणी काय आपल्याकडं लक्ष द्यायला येणार नाही. तर मी पण आहे ना आता इथून पुढे म्हणजे स्वतःकडं लक्ष देण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे एक टाईम स्वतःसाठी ठरवून घेणार आहे, कारण आपल्या वाचून आहे ना कुठलंही काम अडत नाही किंवा आपण नसेल तर कुठलंही काम बसून राहत नाही, आपण म्हणतो ना तसंच. आणि एक आहे ना स्वतःला काहीतरी अशी सवय लावून घेणार आहे, म्हणजे एक अर्धा तास तरी दिवसातून किंवा एक तास स्वतःसाठी काढण्याचा आहे ना नक्की प्रयत्न करणार आहे. त्यात आहे ना केसांची काळजी, आपल्या चेहऱ्याची काळजी, आपला व्यायाम म्हणा, जे काही असेल ते आपलं एक खाण्यापिण्याचं व्यवस्थित असं चांगलं रुटीन म्हणा असं सेट करणार आहे. आणि ताईंनो ह्या धावपळीच्या जीवनामध्ये ना सर्व ताईंनी ना असं रुटीन आपल्या स्वतःसाठी ना वेळ दिला पाहिजे असं आता मला वाटायला लागले. म्हणजे कधी कधी ना मीच दुर्लक्ष करते, कारण कसं आपण काम करताना खूप थकून जातो आणि त्यानंतर मग असं वाटतं की नको जाऊ दे, म्हणजे आपण कंटाळा करतो, पण ते ना कंटाळा नाही केला पाहिजे. तर इथं तुमच्यासोबत बोलता बोलता आहे ना मी पुलावाला फोडणी देऊन घेतली आणि त्यानंतर इथं पोळ्या करते. तर ताईंनो तुमच्याशी अजून एक गोष्ट शेअर करायची. आपण काय करतो, घरामध्ये मुलं मोठे असू द्या किंवा आपल्या नवरा असू द्या, म्हणजे सासू सासरे असू द्या, कोणी असू द्या, पण आपण काय करतो, काम एकदम परफेक्ट करण्याच्या नादामध्ये ना स्वतःच सर्व कामे करत बसतो आणि मग स्वतःच खूप थकून जातो. म्हणजे आपल्याला काय वाटतं माहिती आहे का, आपण केलं तरच ते काम परफेक्ट होणार आहे आणि मगच आपल्याला समाधान भेटेल. पण मला असं वाटतं ताईंनो, आपल्या वाचून आहे ना कुणाचंच काही अडत नाही, त्यामुळे ना कामं थोडेसे वाटून घेतले पाहिजेत, जेणेकरून आहे ना आपल्याला पण स्वतःला वेळ देता येईल. नाहीतर काय होतं, आपण म्हणजे कुठलंही काम असो, एक तर स्वयंपाक असो किंवा मग जे काही काम पडेल ते आपण काय म्हणतो आपणच परफेक्ट करू शकतो. एक तर नवरा, मुलं किंवा सासू असू द्या, यांना आपण सांगत नाही, कारण आपल्याला असं वाटतं की नको त्यांना सांगायला, मग हे परफेक्ट करणार नाही, आपल्या मनासारखं होणार नाही, म्हणून आपण सांगत नाही. आणि त्याचा आहे ना दुष्परिणाम मग आपल्यालाच भोगावा लागतं. एकतर आपल्याला स्वतःसाठी वेळ भेटत नाही आणि तेच कामे करून करून आहे ना नंतर आपल्याला खूप थकल्यासारखं पण होतं. तर आपण आहे ना हे कामं वाटून घेतले पाहिजे ताईंनो, म्हणजे असं तरी मला वाटतं.
त्यामुळे ना म्हणजे कुणीही असू द्या माझ्या ठिकाणी, तुम्ही असो मी असो, आपण आहे ना म्हणजे आपल्या वाचून काही अडतं हा विषय ना सोडून दिला पाहिजे आणि आपल्या कामाला आहे ना पुढच्या म्हणजे रुटीनला सुरू केलं पाहिजे. तरी तर बघा माझी रुई पण आहे ना थोडीशी जागी झाली होती, तर मी तिला म्हणत होते उठायचं का. आणि ही जी एक साडी ना ती ना मी म्हणजे शॅम्पूच्या पाण्यातून आहे ना धुवून काढली होती, तर ती मी घरातच सुकायला टाकली होती सावलीमध्ये. आणि इकडे आमची पिल्लू बघा गादीची खोळ आहे ना आज धुवायला काढलेली आहे, त्यामुळं गादीला खोळ नाही आहे. तशी तर मला नवीन खोळ शिवायची आहे, पण बघू कधी शिवून होती. तरी ते ना ती झोपलेली होती, तर मी तिला म्हटलं, पण मग तिला काही झोप सुधरत नव्हती, त्यामुळे ती परत एकदा झोपून गेली. आणि मुलं आहे ना एवढ्या शांतपणे झोपलेली असले की खूप छान वाटतं आपल्याला. इथं माझा स्वयंपाक करून झाला आणि मी भावाला फोन करून विचारलं की कुठं आहे, तर तो बोलला की मला अर्धा तास लागेल अजून यायला, कारण कसं तिथं त्याला सर्व्हिस सेंटरला पण भरपूर वेळ गेला होता, तरी पण त्याचा मोबाईल आहे ना रिपेअर नाही झाला. आणि त्याच्यासोबत जो त्याचा मित्र होता ना त्याचं पण थोडंसं काम होतं, त्यामुळे ते भरपूर सारे फिरले नाशिकमध्ये, त्यामुळं त्याला यायला थोडासा उशीरच झाला. तरी ते ना म्हटलं चला तो येईपर्यंत आहे ना आपण भांडे घासून घेऊ, कारण भांड्यांचा जेवढा पसारा कमी झालेला दिसतो ना तेवढा चांगला आहे. तर मी इथे सर्व भांडे असे घासून घेतले आणि नळाला काही पाणी नाही, त्यामुळं टपात पाणी घेऊनच भांडे घासावे लागतात, त्यामुळं थोडासा वेळ जास्तच लागतो.
तर इकडं भाऊ आणि त्याचा मित्र आले, त्यांनी काही चहा वगैरे घेतला नाही कारण ऊन बरंच आहे बाहेर, आता 3:45 वाजलेले आहेत. तर जेवण करताय आता ते. फॅनचा आवाज येत असेल, फॅन चालू आहे. ते आमची पिल्लू आहे बघा, झोपेतून उठून घेतली होती मी, रुसली आहे, रुसली ना.
तर ताईंनो त्यांचे जेवण झाले आणि ते ना लगेच निघाले. तर म्हटलं नको थांबवायला, कारण घरी त्यांना म्हणजे भावाला पण थोडंसं काम होतं, तर मी त्याला काही थांब असं म्हटले नाही. तर खाली त्यांना सोडवायला गेले होते मी जेवणं झाल्यानंतर, आणि वरती येऊन मग जास्त काही शूट घेतलं नाही. तर हा व्हिडिओ मी ते संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.